मागील काही दिवसांपासून मोबाईल चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. यावर पोलीस विभागाच्या वतीने 1 ते 14 डिसेंबर दरम्यान विशेष मोहीम राबवून 38 लाखांचे 187 मोबाईल शोधण्यात यश मिळवले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर यांच्या मार्गदर्शनामध्ये स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण, सायबर पोलीस ठाण्याच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे parbhani पोलिसांची एकूण 14 पथके नियुक्त केली. यात 29 अंमलदार यांची नियुक्ती करण्यात आली होती. नागरिकांचे 2023 या वर्षात गहाळ झालेले मोबाईल शोधण्यासाठी नियुक्त पथकातील कर्मचारी तसेच सायबर पथकास पोलीस अधीक्षक रागसुधा यांनी विशेष मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. 38,09,260 रुपये किमतीचे गहाळ झालेले 187 मोबाईल पोलिसांनी महाराष्ट्र राज्यातील parbhani, nanded, latur, jalna, Chhatrapati Sambhajinagar, Satara, beed, hingoli, Nashik, Pune, Akola, washim, Ahmednagar, Buldhana व धाराशिव जिल्ह्यातून तसेच शेजारील तेलंगणा राज्यातून निजामाबाद येथून हस्तगत केले.
दल की तरफ से दिसंबर 1 टू दिसंबर 14 तक एक स्पेशल मुहिम रखा गया था. तो वो मिसिंग मोबाइल्स को लेके आने का ड्राइव था. तो उस मुहिम के अंतर्गत 29 अमलदार का 14 टीम हमने बनाए थे. उसके थ्रू 187 मोबाइल्स, जिसका कीमत ही 33 लाख 38 लाख के आसपास है, उतना मोबाइल्स हमने हस्तगत किए हैं. और आज वो मोबाइल्स को संबंधित कंप्लेनेंट्स जो है उनको वितरण करने का कार्यक्रम आज हम रखे हैं हेडक्वार्टर्स में. ज़्यादातर parbhani जिला आणि nanded जिला की तरफ से ज़्यादा मोबाइल्स हमने हस्तगत किए हैं और बाकी महाराष्ट्र के अंदर और महाराष्ट्र के बाहर से भी हमने ये मोबाइल्स हस्तगत किए हैं.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.